खासदार बारणे यांना विक्रमी मताधिक्याने विजयी करण्याचा मनसेचा निर्धार. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, मनसे, राष्ट्रवादी, आरपीआय, रासप व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची समन्वय बैठक खोपोली येथील युके रिसॉर्टमध्ये आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस खासदार बारणे, आमदार महेंद्र थोरवे, महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे प्रमुख अमित खोपकर, मनसेचे वरिष्ठ पदाधिकारी रणजित शिरोळे, जिल्हाप्रमुख जितेंद्र पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, मनसेचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सचिन चिखले, सचिन कर्णूक, संजय तन्ना, विजय पाटील, जे पी पाटील, योगेश चिले व मनसेच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र सैनिकांसाठी राजसाहेब ठाकरे यांचा शब्द अंतिम असतो. त्यांच्या आदेशानुसारच मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या हॅट्रिकसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीनिशी प्रचारात उतरेल, अशी ग्वाही मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी यावेळी दिली.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत याकरता बिनशर्त पाठिंबा दिला होता. नरेंद्र मोदीजी देखील तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार आहेत आणि आमच्या मावळचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत आप्पा बारणे, हे देखील तिसऱ्यांदा आज पुन्हा उमेदवार म्हणून निवड उभे आहेत. तर या पार्श्वभूमीवरती बऱ्याच दिवस महाराष्ट्र सेना, अनेक पक्ष एकत्र असताना महाराष्ट्र सेना आणि लोकप्रिय जे खासदार आपले आप्पा बारणे साहेब आहेत, संपूर्ण टीमचं आणि पदाधिकाऱ्यांचं एक समन्वय व्हावा आणि पुढे प्रचाराची दिशा कशी असेल, काय असेल, यावरती ही बैठक होती आणि त्यामध्ये हे सगळी चर्चा झालेली आहे.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.